सालाबादप्रमाणे याही वर्षी पंढरपूर शहरामध्ये कर्तव्यदक्ष नगरसेवक महादेवजी धोत्रें यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वाढदिवस म्हटलं की आपल्या नजरेसमोर उभे राहते ते म्हणजे डीजे, ढोल ताशे, बॅनरबाजी आणि भला मोठा अनाठाई खर्च. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आजकाल वाढदिवस साजरा करणे हा ट्रेंड सुरू झाला आहे. त्यामुळे तरुण वर्ग भरकटत चालल्याचे वयोवृद्ध आणि नागरिकातून बोलले जात आहे. मात्र नगरसेवक महादेव धोत्रें यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर शहरामध्ये युवक नेते भैय्यासाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून कोणत्याही प्रकारचा अनाठाई खर्च न करता गोपाळपूर येथील वृद्धाश्रम येथे मिष्टान्न भोजन देऊन ज्येष्ठ महिला व ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद घेऊन नगरसेवक महादेव धोत्रें यांचा वाढदिवस भैय्यासाहेब ठाकरे मित्रपरिवार यांच्या वतीने करण्यात आला. यातूनच राजकारणाच्या पलीकडे जाऊन मैत्रीत्व आणि कर्तृत्वाचा सन्मान कसा करावा हे युवक नेते भैय्यासाहेब ठाकरे यांनी दाखवून दिले. सध्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळाचे सावट आहे. एकीकडे महाराष्ट्र दुष्काळाच्या छायेखाली असताना आपण मात्र वाढदिवसाचा उत्साह करून लाखो रुपये खर्च करणे हे व्यर्थ आहे, असे प्रतिपादन युवक नेते भैय्यासाहेब ठाकरे यांनी माध्यमाशी बोलताना केले. तसेच नगरसेवक महादेव धोत्रें यांच्या पावलावर पाऊल ठेवत सर्वसामान्य नागरिकांची मदत करून त्यांचा आशीर्वाद मिळवण्याच्या हेतूने काल पंढरपूर नजीक असलेल्या गोपाळपूर वृद्धाश्रम येथे मिष्टान्न भोजनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बहुसंख्येने भैय्यासाहेब ठाकरे मित्रपरिवार उपस्थित होता.